चल आई, निघतो. हा, काळजी घ्या एकमेकांची. आम्ही विकासाच्या एकदम टोकावर राहतोय असं आम्हाला वाटतंय आणि आमच्या पुढे सगळा विकास झालेला आहे. आपण आता पालीत ना गोवा हायवे सोडतोय. मुंबई आणि खेडला जायला आपल्याला या ठिकाणी इथे वळायचंय. भरपूर मोठा पॅच आपण बायपास करून आलोय. आता आपण येऊन पोचलो आहोत ते निवळीमध्ये. So guys, nothing is smooth when it comes to Sangameshwar. मला असं वाटतं तो आरवली नंतर जो चारपदरी रस्ता लागतो तो अगदी महाड पर्यंत आहे. ढोल बजने लगा गाव सजने लगा टाईप झालेलं आहे. Ruchira कोई लौट के आया है. आणि हे रुचिराचा आजोळ.
किती लोक मला विचारतात की मी घावणे कुठून शिकली, तर मी आजीकडून घावणे शिकली आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज विशेष भाग आहे. आपण जवळजवळ चौदा दिवस konkanात राहून आज पुन्हा विरारला जायला निघालोय. तर आजचा जो प्रवास आहे आपला तो सगळा तुम्हाला बघायला मिळणार आहे. सरळ नसणार आहे कारण की आपण एक दोन मध्ये स्टॉप घेतोय, तर तो तेवढाच इंटरेस्टिंग होईल असं मला वाटतंय. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, गाडी आता भरलेली आहे आपण. <laughs> मागच्या ह्याच्यात जे आता आमचं सामान लागणार आहे ते ठेवलंय सीटवरती आणि मागे डिक्कीत पण भरपूर सामान आहे जे आपल्याला मध्ये उतरवायचं आहे. थोडी आपली कुरिअर सर्व्हिस पण आहे. चला आई, निघतो. हा, काळजी घ्या एकमेकांची. आपलं घर.
हम्म. चला.
तर आम्ही आता माजळकर वाडीतनं निघतोय आणि आपलं हे शीतला देवी मंदिर, शीतला देवी माते की जय.
हम्म, जय सतदेव.
हम्म पुढचा प्रवास सुखकर करावा.
चला करा.
तर मंडळी, lanja तनं आपण निघतो आहोत. वाजले आहेत सकाळचे सव्वा नऊ आणि या ब्रिजचं काम बऱ्यापैकी फास्ट पेस मध्ये चाललेलं आहे. आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा काहीशेच पिलर, म्हणजे आम्ही चौदा दिवस राहिलो इथे, बघू शकतो. रोज इथे मी lanja त येतोय आणि रोज बघतोय इकडची डायव्हर्जन्स चेंज होत आहेत, काम म्हणजे सगळ्या मशीन्स चालू आहेत कामाला आणि एकदम वॉर फुटिंग वरती काम चालू आहे. हे बघून आनंद वाटतोय. खूप चांगलं काम चाललंय इकडे. या ब्रिजचं इथे रिप्लेस करतात बहुतेक मध्ये गर्डर टाकून, तर त्याचं डायव्हर्जन आहे इकडे. इथे जरा ट्रॅफिक जाम होत असतं lanja मध्ये.
पण तुम्ही लवकर पास व्हाल. म्हणजे लांजासाठी आता एक्स्ट्राचे दहा मिनिट वेगळे तुम्ही पकडून चाला की तुमचे दहा मिनिट जाणार lanja क्रॉस करताना. पण त्यानंतरचा जर पुढे तुम्ही प्रवास करत असाल तो तर एकदम सुसाट आहे. एकदा तुम्ही lanja क्रॉस केलं, आम्ही विकासाच्या एकदम टोकावर राहतोय असं आम्हाला वाटतंय. आणि आमच्या पुढे सगळा विकास झालेला आहे लांजाच्या पुढे, आपली रत्नागिरी जिल्हाच बाकी आहे. तर या खडबडीत रस्त्यावर ना आपण लांजाला निरोप देऊया. कोरले तिट्याला आलोय आता आपण. मंडळी, परवापर्यंत हा रस्ता बंद होता, बाजूचा रस्ता चालू होता. आता इथे काय केलंय, जे जे रस्ते इनकम्प्लीट आहेत आणि जे पटकन होणार नाहीये तिथे डांबरीकरण चालू केलेलं आहे. म्हणजे जो कॉन्क्रीटचा काम करायला जेवढा वेळ लागतो त्याच्या भरपूर कमी वेळामध्ये डांबरीकरण होऊन जात आहे आणि आपल्याला स्मूथ रस्ता मिळतोय. तर हा बघा तुम्ही लांजाचा आविष्कार, एका बाजूला कॉन्क्रीटचा रस्ता आणि एका बाजूला डांबरी रस्ता. आता आला देवदे फाटा. समोर जो दिसतोय डाव्या बाजूने गाड्या येत आहेत तो आहे देवदे फाटा. म्हणजे इथून थेट पावस किंवा मधून हरचेरी मार्गे रत्नागिरी. पण आपल्याला आज जायचं आहे पुढे, म्हणून आपण हा फाटा घेतला नाहीये. तर इथला हा मोठा फेमस असा टर्न आहे जिथे भरपूर वेळा मोठ्या गाड्या पलटी होतात, अडकतात. त्याला सुधारून नवीन हायवे बनणार आहे. तर मोठं तिथे अर्थ मुव्हिंग मुव्हिंगचं काम चाललंय, मोठं काम आहे इथलं आणि साहजिकच त्याला वेळ होईल. तर मंडळी, स्वागत आहे तुमचं पालीमध्ये. lanja ते pali भरपूर स्मूथली आलो आपण. वीस मिनिटं लागली आपल्याला lanja सिटीत इथे यायला. आपण आता पालीत ना गोवा हायवे सोडतोय. डेपो, पालीचा डेपो गेला. तर राईट साईडला एक जागा आहे जिथे उतरून आपल्याला जायचं आहे. इथून येतो रस्ता. गाडी रिक्षा चालली ना तिकडनं, असा पुढून पण आहे पण हा जवळच. हा बघा, आता आपण गोवा हायवे सोडला आणि एका सुंदर अशा रस्त्याने आपण आता निवळी गाठायचं आहे. तुम्ही बघू शकता इकडनं भरपूर वर्दळ चालू आहे. म्हणजे हा जरी इंटरनल रोड आहे तरी लोकांना याचं महत्व कळलेलं आहे. तर म्हणजे आता pali सिटी किंवा pali गावात ना वस्तीत ना आपण बाहेर निघालोय आणि या छोटासा घाट चढून आपल्याला जायचंय. डोंगरावर जायचंय, पठारावर जायचंय. आणि तुम्ही साईडला व्ह्यू बघा, खूप सुंदर आहे.
असा हा पर्यायी रस्ता म्हणून लोक वापरतायत. तर इथे चांगलीच बऱ्यापैकी वर्दळ आहे. हे बघा, आता आपण वर चढलेलो आहोत पठारावरती आणि इकडचा निसर्ग खूप सुंदर आहे. आम्ही पावसाळ्यात आलेलो तेव्हा असं पूर्ण ढगामध्ये आच्छादलेला होता हा रस्ता आणि वरती एक दोन वस्त्या आहेत. आणि आता तुम्ही बघाल तर इथे वा वडापाव सेंटर पण चालू आहे. वेळवंड
गावडेवाडी
खाली गाव आहे या बाजूला.
नाही
बघा कशी गवत सगळं सुकलेलं आहे. आणि हेच इमॅजिन करा, जेव्हा पावसाळा किंवा थोडा उशिरा गणपतीपर्यंत जर तुम्ही या रस्त्याने आलात तर हे जे पिवळं झालेलं गवत आहे ते तुम्हाला हिरवं दिसेल. एवढं सुंदर दिसतं ना.
आणि हे काय आहे इथे?
इथे तुमची स्नॅक्सची वगैरे सोय आहे. आपण वरतून वरतून जातोय कारण की हे गाव असं खाली दरीमध्ये आहे थोडं. बघा, ही बौद्धवाडी आली. हा समोरचा व्ह्यू बघा ना, इथून घाट चालू होतो खाली उतरायचा, पण समोर बघा, वाव. समोर या बाजूला निवळी आहे आणि Mumbai Goa Highway जुना, म्हणजे आता ज्याचं काम चालू आहे तो आहे, तो दिसेल. ते काजूच्या बागा आहेत बघा सगळ्या. हे बघा, मुंबई आणि खेडला जायला आपल्याला या ठिकाणी इथे वळायचं आहे. बोर्ड लावलाय बघा नुकताच, कारण की भरपूर लोकांची गफलत होत असेल. इथून खाली उतरलो आपण तर बाव नदीच्या तीरावरती पोहोचू आणि तिथे आपल्याला नाही जायचंय, आपल्याला इथे लेफ्ट टर्न मारून जायचं आहे, हे लक्षात ठेवा. हा अतिशय महत्वाचा पॉइंट आहे.
रिकामा रस्ता बघून वेग वाढवायचा मोह असेल तर तो टाळा, कारण की कसं आहे, एक तर ही निमुळती वाट आहे, एक तर ही निमुळती वाट आहे आणि त्यामुळे <laughs> एकतर ही निमुळती वाट आहे आणि त्यात समोरना पण गाड्या येत आहेत.
निमुळती वाट आहे.
इथे गाडी खाली उतरवायला ऍडजस्ट करायला विचार करून करावा लागेल. कोविडच्या काळात तर बसेस पण जायच्या इकडनं, म्हणजे आपल्या ज्या प्रायव्हेट बसेस असतात ना, तर ते पोलीस चेकिंग वगैरे टाळण्यासाठी, आता मी हे सांगणं बरोबर आहे की नाही माहित नाही, पण पोलीस चेकिंग टाळण्यासाठी बस इकडनं जायची या मार्गाने. म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकता, म्हणजे एक बस नाही, रांगा लागायच्या बसेसच्या. तर आता आपण घाट उतरतोय मित्रांनो, शेवटचे काही वळणं आहेत ही, आणि आपण डायरेक्ट आता पोहोचू त्या ब्रिजवरती. पण हे गाव बघा ना किती सुंदर आहे. कॅमेऱ्यात एवढं क्लीन क्लिअर दिसणार नाही तुम्हाला, पण मस्त एकदम बघत राहावं असं असं हे गाव आहे.
पाखाड्या घातल्यात.
तुम्ही पाहू शकता जिथे जिथे नुसती वाळू किंवा माती दिसते तिथे रस्त्याचं काम चालू आहे. भरपूर मोठा पॅच आपण बायपास करून आलोय. तर आता आपण येऊन पोचलो आहोत ते निवळीमध्ये. अतिशय सुंदर जागा आहे ही. हे बघा म्हणजे हा जुना Mumbai Goa Highway आहे, हा आपल्याला दिसतोय तो, आणि वरती जे बांधलेलं आहे हा नवीन Mumbai Goa Highway. तर त्याच्यासाठी हा इथे अप्रोच रस्ता ठेवलाय त्यांनी, भर टाकून त्याची हाईट वाढवलेली आहे. आता आपण वर चढतोय. सो रात्री येताना म्हणजे sangameshwar कडनं येताना इथे थोडी गफलत होऊ शकते, तर हा रस्ता नीट बघून घ्या तुम्ही. हे बघा, हा जो शार्प टर्न आहे ना त्याच्या आधीच इथे जिथून आता आपण वर चढलो तिकडनं लेफ्ट आहे. रात्री काय हे दिवसा पण हे थोडं बाचकाळ्यात पडण्यासारखं आहे. तर आपण आता मुंबई गोवा हायवेला लागलो, खड्ड्या खड्ड्यांच्या रस्त्याला. भरपूर जोरदार प्रमाणामध्ये काम चालू आहे इथे. निवळीला मोठा ब्रिज बनतोय, तो हा आपल्या डोळ्यासमोर जो दिसतोय तो, हे बघा आता आला निवळीचा नाका.
हा रस्ता देवरुखला जातो आणि हा रस्ता sangameshwar ला नेऊन पोहोचवतो, जिथे मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. भरपूर प्रमाणात रस्ता पूर्ण झालाय, पण काही काही ठिकाणी अजूनही डायव्हर्जन्स आहेत आणि ते एवढ्या विचित्र प्रकारचे आहेत की रस्ता आहे की नाही हे कळत नाही. पण एक जमेची गोष्ट अशी आहे की आपण सकाळी इथून निघालो असल्यामुळे आपल्याला ते डायव्हर्जन्स नीट कळतील. आम्ही जेव्हा या खेपेला मुंबईतनं इथे आलो तेव्हा आमचा रात्रीचा प्रवास झाला इकडे, आणि रात्री इथे एकदम काळोख असतो, एकदम काळोख. एखादं गाव लागलं तर त्या घरांचा जो लाईट असतो तेवढाच लाईट, बाकी काळा कुट्ट काळोख. आणि त्या दिवशी थंडी पण होती भरपूर. आणि असा रस्ता शोधत शोधत आपल्याला कुठेतरी चांगला रस्ता लागायचा. तर जेवढा चांगला रस्ता आहे तिथे आपण पळवून घेऊया. मंडळी, मागे एका व्हिडिओमध्ये इथे इथलं स्वयंभू गणेश मंदिर मी दाखवलं होतं आणि तेव्हाच म्हटलेलं की या रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये हे देऊळ जाणार बहुत, आणि तसंच झालंय. आता बघा, आपला Mumbai Goa Highway मोठा होतोय आणि आजूबाजूचे भरपूर गोष्टी गिळंकृत करतोय. आता काय म्हणावं याला. या बाजूला तर सगळं सरसपाट करून टाकलेलं आहे. इथे पण मोठी मोठी झाडं होती आणि रात्रीच्या काळोखात इथून प्रवास करणं टाळाच तुम्ही. विचित्र आहे हा रस्ता. तर मंडळी, घरात ना निघून जवळजवळ सव्वा तास होऊन गेलेला आहे, साडे दहा वाजले आता. आणि आता आपण sangameshwar ला येऊन पोचलोय. ते आता मगाशी गेलं ते गणेश कृपा हॉटेल. आता आपण तिथे थांबत नाही आहोत कारण की आपला प्रवास मोठा आहे आणि मध्ये दोन हॉल्ट घ्यायचे पण आहेत. हे sangameshwarचं नेहमीच आहे, मोठ्या दोन गाड्या इथून पास होऊ शकत नाही, तर एका बाजूला थांबावं लागतं. समोरना गाडी जी पास होते ती गेल्यानंतरच आपण इथून जाऊ शकतो. म्हणजे कार्स होतात पास, पण या मोठ्या गाड्यांचे वांदे आहेत.
तर खेडचे झाले ब्रिज, sangameshwarचे कधी पूर्ण होत आहेत काय माहिती. बघा आता शेवटच्या ह्याच्यात तर अजून गर्डर टाकायचे बाकी आहेत या बाजूला, अजून वरचा स्लॅब वगैरे बाकी आहे भरपूर ठिकाणी. सावली मिळते ती गोष्ट वेगळी इथे, पण जेव्हा ब्रिज कंप्लीट होतील तेव्हा आपण वरतून सुसाट असं बोलू नाही शकत मी, पण इथे न थांबता जाऊ शकतो. तर हा आपला डेपोचा एरिया, डेपोमध्ये पण काम चालू आहे. आपले sangameshwarचे दोन माझे आवडीचे युट्यूबर्स आहेत, त्यांचे आम्ही सतत व्हिडिओज बघत असतो. एक कोकणकर अविनाश आणि दुसरं konkan संस्कृती म्हणजे संदेश. तर त्यांच्यामुळे आपल्याला या रस्त्याचे तरी अपडेट कळत असते, कारण की ते खूप रेग्युलरली व्हिडिओज टाकत असतात. मस्त वडापाव खात गार्डन मध्ये चाललाय तो. आता शिवी दिली असती मी, पण राहू दे. इथे तरी अजून चौपदरीकरणाचा हासभास पण नाहीये. काय होणार आहे काय माहिती sangameshwar मधनं. तर म्हणजे आता आपण कसबा नाक्याजवळ आलेलो आहोत आणि इथून शास्त्री पूल आहे. अरे बापरे, तोपर्यंत आपण या रस्त्यातनं जायचंय. So guys, nothing is smooth when it comes to Sangameshwar. Traffic थांबलेला आहे, I don't know why. Approach रस्त्याचं दुरुस्तीचं काम चालू आहे. अरे बनवला नाही अजून आणि दुरुस्ती तर ठीक आहे, काम होत आहे ना ते बरं आहे. हे दोन दोन ब्रिज आहेत बाजूला जुळे बनवलेले आहेत, त्यातला हा एक चालू करून दिलाय आपल्याला, आपलं नशीब आहे. तर म्हणजे आता आपण आरवली क्रॉस करतोय. एक साईडचा रस्ता झालेला आहे sangameshwar Shastri पुलापासून इथपर्यंत, तर सुसाट आलोय आपण. असं काय मध्ये काहीच बॅड पॅच वगैरे नव्हता, खूप चांगला रस्ता आहे इथला. तर आता हा आरवलीचा ब्रिज आपण क्रॉस करतोय. इथे गरम पाण्याचे कुंड आहे. म्हणजे आरवलीच्या पुढे काही अंतरानंतर हा चार पदरी रस्ता आपल्याला लागतो. आता आपण जस्ट असुर्डे क्रॉस केलं आणि सावर्ड्याच्या दिशेने जातोय. तर मला असं वाटतं तो आरवली नंतर जो चार पदरी रस्ता लागतो तो अगदी महाडपर्यंत आहे, काही अपवाद वगळता मधले मधले. आणि तो तरी प्रवास आपला सुसाट आणि सुखकर होऊ शकतो. ऑफकोर्स स्पीडवरती नियंत्रण आपल्याला ठेवायचं आहे, पण बऱ्यापैकी हा रस्ता एवढा पूर्ण झालेला आहे. मंडळी, सावर्डामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. इथून आपल्याला डावीकडे वळून गणेश खिंड मार्ग जो आहे, इथून गुहागरला जायचा रस्ता आहे, तो पकडायचा आहे. नाही, आपण गुहागरला नाही जातो, आपण जातो माझ्या सासरी म्हणजे रुचिराच्या आजोळी. Ruchira खुश झाली बघा. तर इथून आपल्याला लेफ्ट घेऊन जायचं आहे हा दहिवलीला.
हम्म.
दहिवली गाव आहे, दहिवली बुद्रुक.
आणि कोणाकोणाचं दहिवली गाव आहे ते कमेंट करा.
सावर्ड्याचे कोण कोण आहेत, दहिवलीचे कोण कोण आहेत, कमेंट करा लवकर खाली. वा. तर म्हणजे समोर जे दिसतंय ते देऊळ आहे वरदान मानाईचं, आणि तिकडेच त्या परिसरामध्येच बगाड वगैरे असतं समोर त्याच्या. आणि त्या जत्रेला तीन वर्षात एकदा असते ती जत्रा. खूप सुंदर जागी हे देऊळ आहे आणि या निसर्गात बघा किती छान दिसतंय. चला आता आपण रुचिराच्या आजोळी जाऊन थांबूया. तर म्हणजे आपण आता दहिवली बुद्रुकच्या उंबर स्टॉपला येऊन पोहोचलोय. उंबर स्टॉप आहे आणि अगदी जवळच रुचिराचा आजोळ आहे. हा,
<laughs> काकी बाहेर होती.
ते ढोल बजने लगा गाव सजने लगा टाईप झालेलं आहे. Ruchira कोई लोट के आया है. आणि हे रुचिराचा आजोळ. ह्यांना आम्ही सकाळपासून फोन करायचा प्रयत्न करतोय पण कोण उचलतच नाहीये.
उचलतच नाही बाई.
तर आपण आता अचानक जाऊन भेटणार आहोत त्यांना.
हा चल, सरप्राईज सरप्राईज.
I think ही पिशवी आहे पुढची. हा,
आणि ते हे कुठे ठेवलंय?
त्याच्यातच आहे, घ्या.
शुअर आहे.
हो हो, चला तुम्हाला घर दाखवतो माझं <laughs> सासर. तर म्हणजे हे बघा घागांचं घर, म्हणजेच इथे तर सगळे घागच आहेत आजूबाजूला. घागांचं गाव आहे दहिवली. तर हे रुचिराचा आजोळ बघा. Ruchira ओरडते आजीला, फोन उचलला ना.
हो बरे, तुम्ही बरे आहात ना?
मजेत मजेत, एकदम मजेत. हे बघा, एक सुंदर घर आहे कोकणी पद्धतीचं. त्यांची वाडी आहे, नारळ आहेत, नारळ, सुपारी, आंबा. खूप छान सावली असते इकडे. आणि रुचिराचा आवडीचा झोपाळा.
माझ्या अण्णांनी बांधला माझ्यासाठी, सगळ्यांसाठी.
हो थांबवा तो,
अरे अरे तू थांबतच नाहीये.
अरे थांबवा, पाय टेकवा खाली. हा
Thank you. हम्म हम्म घ्या, बस झालं, ते ठेव.
द्या ते, बस झालं बस झालं. काय म्हणता Ruchira, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय. माझ्या आजोबांनी आमच्यासाठी हा, सगळ्यांसाठी हा झोपाळा बांधला होता, कारण आम्हाला झोपाळा खूप आवडायचा म्हणून.
हम्म.
आणि हे घर बांधलं होतं जेणेकरून आम्ही येऊ म्हणून, आणि आम्ही येत राहिलो.
आणि हा गुहागरला जातो रस्ता पुढे, गणेश खिंड लागते तिकडनं चिपळूणवरनं येणारा रस्ता, गुहागरला जाणारा रस्ता तिथे भेटतो. तर sawarda ते चिपळूण असाही आपल्याला इथून जाता येतं.
येते.
हे रुचिराची आजी, हाय करा सगळ्यांना.
हा सगळा
<laughs> हो
<laughs> हा कोण व्हिडिओ कॉल नाही आहे, व्हिडिओ काढताय ते आता युट्यूब मध्ये टाकणार आहे. चल दे दे, असू दे.
असं मग चांगला तर दिसतायत.
अशी तर बरी आहेस तू, टिपटॉप आहेस.
हा तर हे त्यांचं घरातला हॉल आहे.
मग बघा दे तुला घावणे बनवून.
आपण आतमध्ये आलो आता.
आता होऊ दे यांचं, होऊ दे आरामात.
ते ॲक्च्युली लादी पुसतात. इथे एक रूम आहे, त्याच्या आतमध्ये देव देवाची खोली आहे.
हा मग सगळीकडे लावलंय Abhishek.
हे किचन आहे, कामं चालली आहेत सगळी. आणि अजून इथे एक रूम आहे.
आई राहू दे ग,
आणि मागे ही मागची पडवी,
होऊ दे ती मला आता मी ती शिजवते आता कारमध्ये.
हे बघा, इथे चूल आहे आणि हे टॉयलेट आणि अशी यांची ही जागा आहे एकंदरीत. खाली यांनी सिमेंटचा कोबा केलेला आहे इथे आणि तिथे लाकडाची खोपी आहे. चुलीसाठी लागणारी लाकडं तिथे भरून ठेवली जातात. तर खूप छान निसर्गामध्ये आहे हे घर. खूप छान झाडं आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी येत असतात तिकडे. तिथे तुम्हाला या झाडावरती काळी मिरीची वेल दिसेल, फणसाची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, आंब्याचं झाड आहे. हां, आपण एक छोटासा पिट स्टॉप घेतला इथे, जास्त वेळ थांबणार नाही आहोत. आपण या झोपाळ्यावर बसूया, चला. हा गाडी ना मी सावलीत लावतो जाऊन तोपर्यंत.
मित्रांनो, माझी आजी जगात भारी घावणे बनवते आणि त्यामुळे मला भिड्यावरचेच घावणे आवडतात. माझ्या आजीसोबत कोकणातले असंख्य दिवस मी ह्या घरात जगले आहे. ह्या घराचा पाया रचताना मी पाहिलंय, त्यामुळे मला या घराशी जास्त जवळीक वाटते. आज मी केलेल्या घावण्यांचं जे काही थोडंफार कौतुक होतंय त्याचं सगळं श्रेय मी माझ्या आजीला देते. आजीचा आमचा हातखंडा असलेला चहा आणि घावणे.
वा, तर मंडळी चहा आणि घावणे आहेत आपल्याला, खाऊन घेऊया आणि मग मार्गस्थ होऊया. हम्म. त्या आजी अशी बनवून देते आणि नात इथे खायला बसली. सुख आहे ना एकदम. बनवा बनवा तुम्ही. वा. तर आता आपण रुचिराच्या आजोळी आहोत, या परिसरामध्ये फिरतो आहोत. इथे ही जी झाडं लावली आहेत त्याच्यामुळे एवढं पॉझिटिव्ह वाटतं का बघा. ही खूप छान अशी ही बाग सजवलेली आहे. फुलाची झाडं इथे घराच्या बाजूला आहेत, नंतर पीक फळांची झाडं आहेत पुढे. इथे तुम्हाला मोगरा आलेला दिसतोय आणि समोर अनंताची झाडं आहेत गेटच्या इथेच. आणि हे अंगण जिथे बसून मी तासन तास असा नुसता इथला निसर्ग बघत असतो. आजचा भाग आपण इथेच थांबवतोय. उर्वरित आपला जो प्रवास आहे त्याचा एक वेगळा भाग येईल, कारण की हा एकत्र करायला गेलो तर भरपूर मोठा होईल हा ब्लॉग असं मला वाटतं. आणि मग उगाच तुम्हाला बोर करण्यापेक्षा आपण दोन भागांमध्ये तुम्हाला आमची ही रिटर्न जर्नी दाखवू. तर आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे प्लीज खाली कमेंट करून कळवा आम्हाला. आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच आमचे चॅनल बघत असाल तर एकदा एक्सप्लोअर करा. आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो आहोत. बाली आहे, राजस्थान आहे, कोकणात आहे. तर या वेगवेगळ्या प्लेलिस्ट बनवल्यात, तर त्या तुम्ही जाऊन बघा, एक्सप्लोअर करा. वेगवेगळ्या ठिकाणाला आम्ही भेट दिली आहे, तुम्ही ते जाऊन बघा. तुम्हाला जर आवडल्या व्हिडिओज, आमचे प्रयत्न आवडले तुम्हाला, तर प्लीज तुम्ही सबस्क्राईब करू शकता आमच्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला यापुढील सर्व व्हिडिओज वेळच्या वेळी बघायला मिळतील. तर मंडळी तुमची रजा घेतो, भेटूया पुढच्या भागात. Bye bye.